नाही, पैलवानांच्या कुस्त्या, पैलवानांच्या कुस्त्या आणि नामांकित असा तमाशा आणला पाहिजे.
आणि पैलवानांच्या शर्यती लाव. अरे उलटाय लागलाय संभा. अरे
तमाशा म्हणजे लोककला.
तमाशाचं नाव गावात काढायचं नाही.
यो म्हणजे
हो, तमाशानं गोंधळ होतो.
नाही, खरं आहे तुझं बरं का.
आता काय
तरुण पोरं काय म्हणतात?
हो हो,
म्हणतात?
गाणी लावा.
बरोबर आहे.
म्हातारी माणसं काय म्हणतात?
काय म्हणतात?
वग लावा.
बरोबर.
हे तमासगिरांना ऐकायचं कुणाचं? तमाशा नको. अरे बायका बी बघायला आल्या पाहिजेत, पुरुष बी आले पाहिजेत, असा कार्यक्रम ठेवूया ना.
बर बर, म्हणजे तुझ्या माहितीतला कार्यक्रम आहे.
हो,
म्हणजे बायका मुलांनी पुरुषांनी म्हाताऱ्या माणसांनी एकत्र बसून तंब कार्यक्रम बघितला पाहिजे.
एकत्र बसून बघायचं, सगळं गाव आलं पाहिजे, गाव. असा कार्यक्रम त्याचं मी नियोजन केलेलं आहे.
असा कोणता कार्यक्रम रे? कोणता
सगळं गाव एका ठिकाणी बसून पाहण्याजोगा कार्यक्रम.
कोणता?
बीपी पिक्चर ठेवू.
एक काम कर, बीपी पिक्चर आण आणि तुझ्या घरात लाव.
आओ हा,
म्हणजे तुझी बायका पोरं घे, मोठा एलसीडी लाव आणि घरात राहून ते पिक्चर बघ.
अरे हा हा, अरे नालायकानो, बीपी याचा अर्थ तुम्हाला कळला नाही.
काय रे बीपी
अरे बीपी बीपी म्हणजे भक्त पुंडलिक.
असं पहिले नाही का बोंबलायचं?
अरे ज्यांनी आई वडिलांची सेवा केली असा पिक्चर जर आजकालच्या तरुणांना दाखवला तर हे तरुण मुलं सुद्धा आपल्या आई वडिलांची सेवा करतील, आहे का नाही?
बरोबर आहे.
तर असं करूया आणि तमाशा बी ठेवला पाहिजे.
अरे तमाशा ठरवाय कुठं चाललाय तुम्हाला काय माहित आहे का?
काय झालं?
अरे आगर नागजकर येडा झालाय,
आगर नागजकर येडा झाला.
येडा झालाय.
आल्या का काल तर बघितला तर एकदम चांगला होता ना, आज कसं काय येडा झाला?
पण आपल्या जीवाचा जीवलग आहे तो.
अरे त्याच्याशिवाय आपलं पान हलतं का?
नाही बरोबर आहे.
संभा
अरे कसं आहे, मित्र मित्राला भेटे आणि मनातील संशय भेटे.
अगदी बरोबर आहे.
मित्रानेच मित्राला काहीतरी सहकार्य केलं पाहिजे.
सहकार्य केलं पाहिजे, त्याला चांगल्या ठिकाणी नेऊन त्याचा वेळ घालवलं पाहिजे.
तेव्हा त्याला त्याला याड कशाचं लागले ती बघूया आधी.
हे बघा,
चालतंय.
हा
तो कुणासंग बोलत नाही, एकटाच असं येड्यागत फिरतोय रस्त्याकडनं.
बर, काय सांगायला लागला?
आता ते यायची वेळ झाल्या, एकटंच फिरायला लागले.
एकटंच फिरायला लागले, एकटंच मासं धरायला लागले,
हो, एकटंच फिरतय, डोसक्यात खाजवतय,
म्हणजे असं झालंय काय?
हा येड्यागत झाले.
ए चला त्याच्याकडे जाऊया.
तो यायची वेळ झाल्या, त्याच्या संग कोणी बोलायचं नाही, त्याच्या संग कोणी बोलायचं नाही.
हो हो, काय सांगतोयस? जो बोलल तो बारा बापाचा बरं का.
जो बोलल त्याच्या आईला नामा कडतो.
नामा करतो. हा हा, ठरलं ठरलं, कुणी बोलायचं नाही.
ठरलं का? ठरलं का संभा? अजिबात बोलायचं नाही.
चालतंय चालतंय.
बसा इथे.
तो येईल आता बरं का, त्याचं टायमिंग झालं यायचं. कुणी बोलायचं नाही, जर बोलला तर तो बारा बापाचा.
हा
हा, आणि त्याच्या आईला नामा करतो बरं का. ए ध्यानात ठेवा. काय म्हणतोय
माणसाची परिस्थिती कधी बिघडल, कधी चांगली होईल हे सांगता येत नाही, कारण त्या परमेश्वरावर आपला भरवसा पाहिजे. आता माझं काय झालंय जगाला सांगून त्याचा काय उपयोग आहे? माझं काय झालंय माझा मी भोगतोय आहे, पण जीवाचे जीवलग मित्र आहेत, एक ठिकाणी थांबतात तिथं जाऊन त्यांची भेट घ्यावी.
सनी? हो, बाकी बरं आहे का?
चांगलाय चांगलाय,
एकदम. उसाला पाणी सोडलंस का?
सोडलं की
पाला कापला काय?
मला कशाला कापतोय संभा? तुझं कसं काय बाबा?
एक नंबर.
अरे शाळू केला होता, शाळू केला होता, पन्नास पोती सिमेंट झाले.
काय सांगतोय?
त्याला काय कुठली रानं काढली ती?
यांचं माझ्याकडे लक्ष नाही.
कुठल्या मिस्त्रीने पेरलं होतं शाळू?
ए कसं काय बाबा तुझं?
अरे बाबा, माझं काय झालं मला माहित आहे का? आल्या का सांगलीच्या बाजारानं गाई नेली, गाभण गाई नेली पंचावन्न हजार रुपयाला. नाही नाही, गाई घरी नेली आणि गाई गाबाडली आणि तिला काय झालं माहित आहे का? बोकाड झाले.
त्या जातीनं गाई नसेल आणली,
संभा,
मग
शिर्डी आणली असेल, शिर्डी बोकाड झालं म्हणलं.
ए संभा,
ऐक
बाकी बघा सगळं बरं चाललंय, व्यवस्थित आहे. आणि तुमच्या ध्यानात आहे ना का आम्ही सांगितलेलं, जो कोल बोनल तो बारा बारा बापाचा.
सनी,
हा बोला,
बाबू नाना,
त्याचं काय झालं शिवा माहित आहे का? जो त्याच्यावर कोण बोलल त्याच्या आईला नामाकडू तू. हा, अजिबात बोलायचं नाही कोणी.
शिवा,
काय तात्या कसं काय बरं आहे? बाग येड्यागत करायला लागलं म्हणजे आहे आमचं
अरे मा माझं बरं आहे
तू झाला बारा बापाचा.
काय
तुझ्या आईला नामाकडू लागला.
आमच्या आईला नामा गोडदू.
आ
अरे बाबानो हे बघा, नामा गोडदू कुणाचं नाव आहे?
कुणाचं?
माझ्या बाच खुशाल का लागणार तुमचं काय जात लागू दिला लागला तर. अरे बाबा आम्ही सगळ्यांनी विचार केला तुझ्या संग बोलायचं नाही, असा तू नाराज होऊन येड्यागत गावात फिरतो.
का? आपण जीवाच्या जीवनात मित्र बोलायचं नाही असं कारण तरी काय?
हाच विचार आम्ही केला की आपला जीवाचा जिवलग मित्र आहे, असा येड्यागत का करतोय त्याची चौकशी करूया, कारण आपला मित्र आहे तो. मग तू असा का वागतोस हे आम्हाला कळलं पाहिजे ना.
Sanjay Thorat sir.
माझ्या डोक्यामध्ये वेळ आहे, माझ्या डोक्यातला वेळ जाईना.
हा कशाच वेळ आहे? अरे पण कोणता वेळ आहे आम्हाला सांगा, आम्ही तुझे मित्र आहे, आमच्याकडून काहीतरी निवारण होत असेल तर जरूर करू ना.
आगर आगारी तुम्हाला पत्र आले,
हा
हॅलो सी
पत्र आले, पत्र.
चालू
Thorat Thorat Sanjay Thorat.
चालू
अरे ह्यो साळूसाठी येडा झाला.
अरे शाळू शाळू काय करतोय? ढीक शाळू झालाय मला तुला पाक.
या पार्टीसाठी आपल्या कलावंताचे चाहते संजय थोरात सर यांनी छाया आगर नागजकर या तमाशा मंडळाला दोनशे एक रुपयाचं प्रेझेंट दिले. दोघांना शंभर शंभर रुपये. आम्ही त्यांचे आभारी आहोत. चला.
अरे शाळू तुला किती पाहिजे? सात आठ पोती झाले, एक दोन पोत घेऊन जा.
चालूच पत्र काय याचा उपयोग आहे?
अरे शाळू न होय येड्या भोकाच्या, साळूसाठी तो एवढा झाला.
शाळू
शाळू साळू म्हणजे त्याची प्रियशी.
शाळू म्हणजे पक्क रंडी पाहिजे.
आ त्यामुळे तर ती येडं झालंय.
शाळू अशी शाळून तुझ्यावर काय करणी केली म्हणून तू येडा झाला?
काय करणी केली माझी साळू?
हा कशी होती आणि कसं काय तुझ्या संग हे घडलं आम्हाला सांग.
साळू माझी खरी गुणाची,
वा वा, कौतुक करतोय तिचं कौतुक.
काय सांगू,
कौतुक करते, बरोबर आहे.
हो.
काय तिचं गुण वर्णू?
हा हा
साळू माझी खरी गुणाची, आठवण होती तिच्या चांगुलपणाची.
अरे वा,
संक्रांतीला साडी आणली पैठणची, चोली चळीची पुतळी खणाची, साळू जणू माझी माळ रत्नाची.
वा वा, मा साळू माळ रताळाची म्हणतोय.
अरे रताळाची
अरे रताळाची नव्हले का माळ रत्नाची.
मग हा रत्नाची माळ
माझ्या वाड्याला होती द्यायची, गरिबात बसायची आणि गालाच्या गालात
असायची.
साळू कशी होती?
कशी होती?
साळू तेवढ्याची खा. मला घडोघडी आठवण होती,
मला घडोघडी आठवण होती,
तिच्या गुणाची वासतो होती,
हिच्या गुणाची वाचतो पोती,
सई होता भूक माझी झाली,
सई होता भूक माझी जाती.
मला कसमुसा होता.
साळूसाठी येडा झाला येडा.
सारखा वेळ आहे का साळू? मला कटमुट वाटा माझ्या काळी फाटा मान किती तुटा, न खाता पिता गेलो
म्हणजे तिच्या आठवणीनं अन्न पाणी सोडलं
त्यांना अन्न पाणी सोडलं.
आहे का नाही?
आता सध्या एवढा त्या साळूवरती प्रेम करत होता.
एवढा प्रेम करत होता तो. मला काय म्हणायचं आहे, साळूचं तुझं हे प्रेम कसं काय तुमच्या गाठी बिटी कशा काय झाल्या?
कसं जडलं? गाठीभेटी कशामध्ये एकमेकांचं आमचं प्रेम कसं जडलं?
कसं जडलं?
काही कारण नाही.
हा,
कोल्हापूरला खासबाग मैदानाला माझी कुस्ती ठरली.
कोल्हापूरला खासबाग मैदानाला तुझी कुस्ती.
हा, कलेक्टर साहेबांची बंदोबस्ती सुद्धा होती.
अरे बाजीराव साधा पैलवान नव्हता ह्यो.
साधा नव्हता.
अरे आता काय बघता ह्याला, ह्याच्या जवानीत ह्याला बघायला पाहिजे होत.
जवानी.
अरे जवानीत ह्यो असा होता, त्याची मांडी मांडी अशी मांडी होती, ही माप मा हे अशी मांडी होती.
कसा? मांडी कशी? अशी मांडी, बरोबर. अरे पैलवान होता गडी.
दंड दंड असा दंड होता, असा दंड.
दंड.
गुळाच्या ठेपीसारखी दंड होत.
हा, आणि त्याच ही
मनगट मनगट मन.
ही गर्दन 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 याचा गर्दन याचा गर्दन.
असं गर्दन फिरत नव्हता.